बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी येते. मुलुंडमधल्या मिहीर कोटेचांचं कार्यालय फोडलं गेलंय. मिहीर कोटेचा यांची वॉर रूम फोडण्यात आली आहे. संजय पाटलांच्या कार्यकर्त्यांवर आरोप ठेवण्यात आलाय. Devendra Fadnavis घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मुंबईमधली लढाई अतिशय घमासान सुरू आहे. मुंबईमध्ये मिहीर कोटेचा हे भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांचं कार्यालय आज फोडण्यात आलेलं आहे. आरोप करण्यात आलाय संजय पाटील, संजय दीना पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हे त्यांचं ऑफिस फोडलेलं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर आता या सगळ्या परिसरामध्ये पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. कार्यकर्त्यांमधला जो संघर्ष आहे तो आता अधिक तीव्र झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान मुलुंडमधले ही वॉर रूम तोडल्याच्या नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. राहुल जोरी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. राहुल, नेमका काय प्रकार आहे, काय घडलंय आणि आताची स्थिती काय?
विलास, साधारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सुरू असताना मिहीर कोटेचा यांचं जे मुलुंड कार्यालय आहे, ज्या ठिकाणी निवडणूक तात्पुरत्या निवडणूक कार्यालयाची स्थापना करण्यात आली होती आणि एक वॉर रूम त्या ठिकाणी बनवण्यात आलं होतं आणि त्यावरच संजय दीना पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप जो आहे तो मिहीर कोटेचा आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. एकंदरीत बघितलं तर कार्यालयाची तोडफोड झालेली दिसते आणि त्यानंतर आता काही वेळातच मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री हे देखील त्या ठिकाणी पोहोचत आहेत. जी माहिती कळते, सभा संपल्यानंतर थेटपणे हे सगळी मंडळी त्याच ठिकाणच्या त्याच दिशेनं निघालेली आहे. एकंदरीत वातावरण जर बघितलं तर मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील हा संघर्ष मागच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळत होता. याच पार्श्वभूमीवर आता ऐन अठ्ठेचाळीस तास मतदानाला उरले असताना अशा पद्धतीनं कार्यालयाची फोडाफोडी होणं या यावरून देखील लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं आता कोणतीही विपरीत घटना घडू नये आणि त्याचा मतदानावर कोणताही विपरीत परिणाम होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे सगळेजण आता ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यामुळं आता नेमकं काय परिस्थिती होते आणि कशा पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण हाताळलं जाते हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे.
पण राहुल, नेमकं कारण काय, का हे ऑफिस फोडण्यात आलं? कारण निवडणुकीचा काळ आहे, काय असं घडलं होतं की इतक्या टोकापर्यंत हा वाद पोहोचला?
विलास, प्राथमिक माहितीनुसार ज्या पद्धतीनं हे कार्यालय फोडण्यात आलं त्यानुसार समोरील कार्यकर्ते ज्यांनी हा आरोप केलेला आहे की याच ठिकाणाहून संपूर्ण ठिकाणी पैशांची देवाणघेवाण होत होती, पैशांचं वाटप केलं जात होतं, हा आरोप करत त्यांनी ह्या कार्यालयावर धडक दिली आणि स्वतःच याबद्दलची पाहणी करण्याची मागणी केली. मात्र पोलिसांनी यावेळी योग्य ती मध्यस्थी करत कार्यकर्त्यांना दूर जाण्याचा प्रयत्न केला. मात्र या सगळ्या ठिकाणी आपण म्हणतोय की वारंवार ज्या पद्धतीनं स्वतः मिहीर कोटेचा असतील, त्यांचे सगळे कार्यकर्ते असतील, हे शिवाजी पार्क इथल्या मैदानाच्या सभेत असताना मोठ्या संख्येनं कार्यकर्ते त्या कार्यालयावर आल्यानं त्या ठिकाणी गोंधळ उडाला आणि ऑफिसची तोडफोड करण्यात आली. अर्थात संजय दीना पाटील यांच्याकडून केलेल्या आरोपांमध्ये नेमकं किती तथ्य आहे, त्याबद्दलच्या काही गोष्टी सापडल्या आहेत का, पैशांच्या काही गोष्टी सापडल्या आहेत का, याचा तपास सुरू आहे. मात्र प्राथमिक माहितीनुसार पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप करत याच कार्यकर्त्यांनी स्वतः तिथं जात ही तोडफोड केल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
पण या तोडफोडीत कोणी जखमी झालंय का, त्याबद्दलची काय माहिती आहे?
विलास, त्या ठिकाणी साधारण सहा ते आठ मुली आणि काही तरुण वर्ग जो वॉर रूम सांभाळत असतो त्यांची तिथे उपस्थिती होती. घाबरणीची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र व्हिडिओ जे आहेत मोठ्या संख्येनं तोडाफोड जरी दिसला असली कोणीही जखमी झाल्याची माहिती जी आहे ती अद्याप मिळालेली नाहीये. दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाला याबद्दलची विचारणा केली असता अद्याप तो कोणावरही अटकेचं किंवा ताब्यात घेण्याचा प्रकार देखील झाल्याची माहिती कळत नाहीये. त्यामुळं अगदी काही तास मतदानावर उरलेले असताना हे प्रकरण अतिशय शांतपणे.
बर बर ठीक आहे. ही घटना घडल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नावर सुद्धा निश्चितपणे चर्चा होऊ शकते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपल्यापर्यंत काही प्रतिक्रिया पोहोचल्यात, आपण त्या ऐकूयात.
असण्याची शक्यता आहे. दोन लाख रुपये मगाशी आमच्यासमोर पकडले, एक गट्टा एक गट्टा दोन लाख रुपये आमच्यासमोर पकडले आणि आमच्याच महिलांवरती त्या लोकांनी येऊन बीजेपीचे स्कार्फ घालून या ठिकाणी मारामारी केलेली आहे. आम्हालाच पोलीस मारतायत आणि आम्हालाच डीसीपी साहेब मारतायत सगळ्यांना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवाल्यांनाच सगळे पोलीस मारतायत.
मैं एक जवाबदार पत्रकार हूँ.
आतमध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश असण्याची शक्यता आहे. दोन लाख रुपये मगाशी आमच्यासमोर पकडले, एक गट्टा एक गट्टा दोन लाख रुपये आमच्यासमोर पकडले आणि आमच्याच महिलांवरती त्या लोकांनी येऊन बीजेपीचे स्कार्फ घालून या ठिकाणी मारामारी केलेली आहे. आम्हालाच पोलीस मारतायत आणि आम्हालाच डीसीपी साहेब मारतायत सगळ्यांना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवाल्यांनाच सगळे पोलीस मारतायत.
मैं एक जवाबदार पत्रकार हूँ.
तर भाजप आणि उबाठा गटातला हा वाद आता अधि अतिशय शिगेला पोहोचला असं म्हणावं लागेल. वीस तारखेला मुंबईमध्ये सहा मतदारसंघासाठी मतदान होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज प्रचार शिगेला पोहोचलेला असताना आज त्याला काहीसं हिंसक वळण लागलं असं म्हणावं लागेल. कारण मुंबईमधल्या मुलुंड परिसरातलं मिहीर कोटेचा यांचं कार्यालय वॉर रूम जे आहे त्या वॉर रूमची तोडफोड करण्यात आल्याचं कळतंय. मोठ्या संख्येनं जमाव हा चाल करून गेलेला होता मिहीर कोटेचा यांच्या त्या वॉर रूमवरती. आरोप केला जात होता की तिथून पैशांचं वाटप केलं जात आहे आणि उबाठा गटाच्या संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून तिथं तोडफोड करण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. दरम्यान या घटनास्थळाला भेट देण्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे घटनास्थळाकडे रवाना झाल्याचं कळतंय. घटनास्थळाला ते भेट देत आहेत, ते पोहोचलेले आहेत आणि तिथल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. पोलीस सुद्धा या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतायत.
कार्यकर्ते मात्र अतिशय आक्रमक झालेले आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे चाल करून गेलेले होते. संजय दीना पाटील यांचे हे कार्यकर्ते असतील असं कळतंय. mihir kotecha हे भाजपकडून आणि संजय दीना पाटील हे उबाठा गटाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. अतिशय काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते आणि या पार्श्वभूमीवरती मतदानाला अवघे काही तास शिल्लक राहिले असताना, प्रचाराला काही तास शिल्लक राहिले असताना हा संघर्ष टिपेला पोहोचला असं म्हणावं लागेल. हाणामारीपर्यंत, तोडफोडीपर्यंत हा प्रचाराचा राजकीय कार्यकर्त्यांचं वर्तन गेलेलं दिसतंय. मुलुंडमधला हा जो प्रकार आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला ही घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे.